प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करून सुरक्षित ठेव. प्रियानो, जर मी तुम्हाला विचारलं, सांगितलं की आता इथून पुढे कुठल्याही पास्टरची आवश्यकता नाही आहे, कुठल्याही जे वर्शिप लीडर आहे त्यांची आवश्यकता नाही आहे, कारण आता जे आहे ते ह्या सर्व गोष्टी Artificial Intelligence करणार आहेत. यावर तुमचा विश्वास बसेल काय? प्रियानो, ही सत्य घटना आहे. Artificial Intelligence आधारित चर्चेस, मंडळी आता सुरू झालेले आहे. एका प्रोटेस्टंट चर्चमध्ये जर्मनीमध्ये हे आता सुरू झालेलं आहे. आता Artificial Intelligence, जसं मी तुम्हाला सांगितलं अगोदर, माहिती असेल की कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे कृत्रिमरित्या विकसित केलेली बौद्धिक क्षमता, याला म्हटलं जातं Artificial Intelligence. आणि त्याचा उपयोग आता तर सगळ्या फील्डमध्ये होतं. हे तुम्हाला समजलं असेल आणि तुम्ही त्याचा उपयोग पण करत असाल. एक उदाहरण देतो, जसं मोबाईलमध्ये आपण जेव्हा कुठलं मेसेज करत असताना आपण एक टाईप करतो, समजा स्पेलिंग मिस्टेक येते तर एक सजेशन येतं, किंवा समजा मला इंडिया टाईप करायचं असेल तर मी IND type केलं तर लगेच इंडिया वर्ड हा येतो. ह्यालाच म्हणतात Artificial Intelligence. तर आता हे सर्व फील्डमध्ये आहेत, पुष्कळ ऑफिसेसमध्ये त्याचा उपयोग होतो, कारण लेटर्स लिहायचा असेल, काय कॅल्क्युलेशन करायचे असेल, प्रेझेंटेशन बनवायचे असेल, या सर्व गोष्टी Artificial Intelligence खूप फास्ट होतात. कुठला फोटो तुम्हाला बनवायचा असेल ते पण होऊ शकतं. आणि म्हणून ज्यांना Artificial Intelligenceची माहिती आहे असे लोक आता कंपनीमध्ये जास्त त्यांना डिमांड आलेला आहे. आणि सरकार पण जे आहे ते Artificial Intelligenceमध्ये खूप पैसा खर्च करते, खूप इन्व्हेस्ट करते आणि त्याची टेक्नॉलॉजी तर आता खूपच पसरत चाललेली आहे. आता फेस रेकग्निशन सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आता कुठे ऑफिसमध्ये जाऊन अटेंडन्स मॅन्युअल मस्टरवर साईन करण्याची आवश्यकता नाही. ऑटोमॅटिक तुम्ही ऑफिसमध्ये आत याल, तुमचं फेस स्कॅन होईल ऑटोमॅटिकली आणि सगळं काही इन्फॉर्मेशन फीड होईल. तुम्ही कुठे कुठे जाताय, काय करताय, या सर्व गोष्टी त्यांना माहिती पडेल. असो, आता काय झालेलं आहे, आता असं झालेलं आहे की हे Artificial इंटेलिजन्सवर विकसित केलेले चर्चेस आता येत आहेत, चर्चेस येत आहेत. आता याच्यामध्ये काय असणार आहे? याच्यामध्ये जे आहे आता artificial intelligence म्हणजे हा एक कॉम्प्युटरचा भाग आहे. त्यासाठी एक ठराविक हार्डवेअर्स लागतात, काही ठराविक सॉफ्टवेअर्स वगैरे लागतात. तर ह्यामध्ये काय होणार आहे की कुठला मनुष्य नाही येणार आहे स्क्रीनमध्ये, तर एक artificial intelligence चेहरा येईल आणि तो मेसेज देईल. आणि जर वर्शिप घ्यायची आहे तर हे वर्शिप पण जो आहे हे artificial intelligence chat bot आहे ते घेईल. म्हणजे जे आर्टिफिशियल म्हणजे जे चेहरे अस्तित्वात नाही आहेत असे चेहरे कॉम्प्युटरवर येतील आणि हे सर्व गोष्टी घेतील, प्रार्थना करतील, बायबल वाचतील, वर्शिप घेतील, प्रीचिंग करतील. आणि असे चर्चेस जे आहेत ते आता जर्मनीमध्ये सुरू झालेले आहेत. थोड्या वर्षात पुष्कळ ठिकाणी हे चर्चेस होतील. तर जर्मनीमध्ये सेंट पॉल चर्च आहे, प्रोटेस्टंट चर्च आहे, तर तिथं हे सुरू झालेलं आहे. आणि लोक म्हणतात की खरंच खूप चांगलं आहे आणि असं वाटतं की स्वर्ग आलेला आहे असं वाटतं. प्रियांनो, का देवाने आज्ञा दिली की मशीनला की जाऊन तुम्ही सुसमाचार सांगा? नाहीये. प्रियानो, देवाने माणसाला सांगितलं जा सुसमाचार सांग, मशीनला सांगितलं नाहीये. आणि प्रियानो, मशीन जे आहेत जे फीड करणार तेच बोलणार आहेत. पण जेव्हा एक संदेष्टा जेव्हा देवाचं वचन सांगतो तर देव त्याच्याशी बोलत असतो. ते त्या मंडळीसाठी आजचे वचन असतो. प्रत्येक रविवारीचं वचन वेगळं असतं आणि प्रत्येक रविवारचं वचन त्या वेळेस त्या व्यक्तींसाठी असतं. पण हे याच्यामध्ये शक्यच नाही आहे. जे फीड केलेलं आहे त्याच गोष्टी ते येणार आणि बोलणार, गाणे म्हणणार. पियानो, ह्या सगळ्या या गोष्टी चाललेल्या आहेत. टेक्नॉलॉजी चांगली असती, पण जर अशा रीतीने याचा वापर केला प्रियानो, ही चुकीची गोष्ट आहे. आपण शेवटच्या दिवसात जगत आहोत. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.